तुम्हाला माहीत आहे मंडळी, आज मी जी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळीस किंवा मग मुलांच्या डब्याला काय द्यायचं आहे, नवऱ्याच्या टिफिनला, ब्रेकफास्टला, नाश्त्याला काही सुचत नसेल तर आजचा हा हेल्दी ब्रेकफास्टचा किंवा नाश्त्याचा प्रकार तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त आणि फक्त 1 कप गव्हाचं पीठ वापरून आपण सगळ्या घरासाठी अगदी भरपेट हा नाश्ता बनवू शकतो आणि बनवायला फक्त 15 मिनटं लागतात, 12 ते 15 मिनटं, 15ही खूप झाली. आणि आजची रेसिपी खूप जास्त हेल्दी होणार आहे कारण त्याच्यामध्ये आपण घातला आहे दुधी भोपळा. हो, कारण दुधी तसं कोणालाच आवडत नाही, दुधीची भाजी आवडत नाही, तर आज आपण एकदम सिक्रेट पद्धतीने दुधीचा हा नाश्ता तयार करणार आहोत. हमखास 100% तुम्हाला आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक छोटासा कोवळा असा दुधी भोपळा बाजारातून विकत आणायचा आहे. दुधी हा शक्यतोवर कोवळा असावा, हिरवागार असावा, कारण जर खूप जास्त मोठा दुधी असेल तर मग त्याची चव तितकीशी लागत नाही. दुधी भोपळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याची जी वरची स्किन असते किंवा वरची जी साल असते ती आपण पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. तर बघू शकता दुधी मी सोलून घेतलेला आहे. आता एक बॉल घेतलेला आहे. दुधीची दोन्हीही जी टोकं आहेत साईडची ती कापून घेतलेली आहे. आणि एकदा काय करायचं आहे, हा जो दुधी आहे तो थोडासा खाऊन बघायचा. थोडासा जर कडू असेल तर मग ही रेसिपी करायचीच नाही, कारण बऱ्याचदा काही जे दुधी असतात ते एडिबल नसतात, म्हणजे खाण्यायोग्य नसतात, तर तो दुधी